नवापुरात आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते दिव्यांगांना मदतीचा हात आज आम्ही नवापूरमध्ये एका अतिशय प्रेरणादायी कार्यक्रमात आहोत इथे नवापूरचे आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते दिव्यांग बांधवांना मदतीचा हात देण्यात आला आज नवापूर पंचायत समितीच्या आवारात एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते सामाजिक न्याय विभागाच्या ए पी योजनेअंतर्गत सत्तराहून अधिक दिव्यांग लाभार्थ्यांना विविध उपयोगी साहित्य वाटण्यात आले या कार्यक्रमात सत्तर दिव्यांग लाभार्थ्यांना बॅटरीवर चालणाऱ्या तीन चाकी सायकली काठ्या कुबड्या व्हीलचेअर्स श्रवण यंत्र आदी उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले कार्यक्रमाच्या सुरुवातीला गट विकास अधिकारी देवीदास देवरे यांनी आमदार शिरीष कुमार नाईक यांचा सत्कार केला एवढी मंचावर माजी पंचायत समिती सदस्य राजेश गावित नरेंद्र गावित छगन महाले सहाय्यक गट विकास अधिकारी किरण गावित उप अभियंता नंदू पवार सेवानिवृत्त अभियंता शरद चव्हाण तालुका काँग्रेस उपाध्यक्ष तुकाराम गावीत बालविकास प्रकल्प अधिकारी एन के अहिरराव आदी मान्यवर उपस्थित होते या कार्यक्रमात बॅटरी वर चालणाऱ्या तीन चाकी सायकली व्हीलचेअर कुबड्या काठ्या आणि श्रवणयंत्रे अशा अनेक वस्तूंचे वाटप करण्यात आले या साहित्यांमुळे दिव्यांगांचे जीवनमान नक्कीच सुकर होणार आहे नंतर गटविकास अधिकारी देवीदास देवरे किरण पवारा किरण पवारा यांनी केंद्र शासनामार्फत दिव्यांग व्यक्ती व साठ वर्षावरील नागरिकांसाठी असलेल्या योजनेविषयी माहिती उपस्थित लाभार्थ्यांना दिली कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशासन अधिकारी पंकज पाटील यांनी केले आजच्या या कार्यक्रमातून हे स्पष्ट हो की समाजातील प्रत्येक घटकाला विकासाच्या प्रवाहात आणण्याचा सरकारचा आणि विशेषतः आमदार शिरेश कुमार नाईक यांचा प्रयत्न आहे मदतीचा हा हात अनेक कुटुंबांच्या चेहऱ्यावर आनंद घेऊन आलाय कार्यक्रमात आमदार शिरीश कुमार नाईक यांनी मार्गदर्शन केले धुळे किंवा नंदुरबार येथे आपल्या उत्तर महाराष्ट्रामध्येही हे सेंटर चालू व्हावी अशी आम्ही अपेक्षा करतो आमदार साहेबांकडे विनंती करतो मागणी करावी सर सांगू इच्छितो की लवकरच भविष्यामध्ये आता येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये जे साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी राष्ट्रीय वयोश्री योजना म्हणून एक स्कीम आहे वयो नुसार त्यांना काही व्याधी असतात त्याच्यामध्ये त्यांना कमरेचा पट्टा असेल गुडघ्याचा पट्टा असेल मानेचा पट्टा असेल चष्मा दातं व्हीलचेअर संडासाची खुर्ची कानाची मशीन वॉकर ह्या सर्व वस्तू त्या आपण ज्येष्ठ नागरिकांना देण्याचं काम करत असतो तर माझी अशी विनंती आहे की तुम्ही त्या शिबिराच्या तारखा जेव्हा जाहीर होतील तेव्हा तुम्ही तुमच्या तुम वयोवृद्ध असतील शेजारी पाजारी असतील साठ वर्षावरील वयस्कर लोकांना त्याची माहिती द्यावी आणि जास्तीत जास्त त्या लोकांनी याचा लाभ घेतला पाहिजे अशी मी आशा व्यक्त करतो आणि साहेब सांगू इच्छितो की ऑगस्ट महिन्यामध्ये एक आपण एक मिनिस्ट्रीचा पायलट प्रोजेक्ट आहे ज्याच्यामध्ये ज्या लोकांचे हात आणि पाय काही कारणास्तव हो कापले गेले असतील अॅक्सिडेंटमध्ये गमावले असतील किंवा पोलिओमुळे पायाला लुळेपणा असेल त्याला कॅलिपर किंवा बेल्ट लागतो अशासाठी एक मोबाईल अँब्युलन्स बनवलेली आहे तर ती त्या जिल्ह्याच्या ठिकाणी ठिकाणी जाऊन लाभार्थ्यांचं प्रत्यक्ष मोजमाप घेऊन त्याच दिवशी त्यांना तो हात आणि पाया मोफत वितरण करायला येणार आहे तर नंदुरबार जिल्ह्याचंही त्या योजनेमध्ये नाव आहे आम्ही ऑगस्ट मध्ये तारखा मागितलेल्या आहेत नंदुरबार जिल्ह्यात तालुका स्तरी असा व्हिडिओ सेवापर्यंत मंत्री उद्या कार्यक्रम करणार आहोत तर ज्या लोकांचे हात किंवा पाय कापल्या गेलेले असतील किंवा पोलिओसाठी पट्टे लागत असतील अशा लाभार्थ्यांनी सुद्धा पंचायत समितीला संपर्क करून ठेवा जेणेकरून ते शिबिर लागल्यावरती आपल्याला तात्काळ त्याच दिवशी मोजमाप करून सगळं साहित्य दिलं जाईल येणाऱ्या काळामध्ये जे अशा विविध सरकारच्या योजना आहेत दिव्यांगांसाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी त्या तारखा जाहीर झाल्यानंतर आम्ही साहेबांशी संपर्क करूच पण आपल्या माध्यमातून सगळ्यांना कळू इच्छितो की तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत संदेश पोहोचवा आणि या योजनांचा लाभ घ्या अशी विनंती करतो भारत सरकारचा मार्फत आपल्याला चालू शकत नाही असं लोकांना आपण सायकल देतोय तर बाकी बॅटरीच्या सायकल आहेत काही लोकांना काठी आहेत काठी देतोय काही सर्वंत्र कानाचं त्याला त्यांना ऐकवत तर तरी माझे असे सर्व आपल्या बांधवांना विनंती आपल्या गावामध्ये कोणी जिव्यागांचे कोणी असेल आणि कलागुर कोणी मिळालं असेल डी मिळालं असेल त्यांनी आपण आमच्या आम्हाला नाव द्या म्हणजेकडे श्री अहमद पवार काम बांधत गाव गेले म्हणजे आपण त्या लोकांची आपण तपासणी करून सांगितलं तपासणी करून घेऊ आणि जर खरंच ते आपण ग्रस्त जाहीर करतो आपण त्यांना आपण परत पुन्हा साध्या संधी देऊ काही साहित्य त्यासाठी तर सर्वांनी आपण साहित्याचा चांगला वापर करावा आणि कुठल्या वेळेस त्यामध्ये सुद्धा साहित्य चांगलं जायचं काही वेळेस म्हणजे चार पाच माझ्या साहित्य आलं आहे काही ते बॅटर आपण कृपा करून त्यांना फक्त चार्ज करून घेऊ बाकी दुसरं काही त्याच्यावर काही प्रॉब्लेम नाही आहे तरी सर्वांना देवे बांधवांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि मान्य आमदार साहेब आपल्याकडे या ठिकाणी आले त्यासुद्धा आपल्याला स्वागत करतो आपल्याला सामाजिक न्याय विभागामधून साहित्य तर आज मिळणारच आहे परंतु दिव्यांग समाजासाठी म्हणजे जेव्हा एकनाथ साहेब मुख्यमंत्री होते तेव्हाच्या काळामध्ये दिव्यांगासाठी एक खास म्हणजे स्पेशल खातं निर्माण केलेलं आहे आणि त्यामध्ये पण सुद्धा आपल्याला विविध योजनांचा आपल्याला फायदा घेता येईल आता आज आपण जे सायकल वाटप असेल किंवा इतर जे काही साईचे वाटप असेल अपंग म्हटलं की कोणीतरी फार दुर्लक्ष करतं परंतु तुमच्यापैकी माझा एक चांगला मित्र म्हणजे आता आपल्यामध्ये नाही दुसरा आपण शेगवेचा आपण म्हणजे कायम कॉन्टॅक्टमध्ये असायचं मी त्याला नेहमी सांगायचो काही असेल तर सांगत जा तरी आपण सुद्धा कारण जेव्हा आपल्याला चालता येत नाही কানে বাইদেৰে অপংগ মানে যেন বনতো আছে